नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आला. आता शेवटचा दिवस आहे. आमदार शेखर निकम आपल्या बरोबर आहे. सर, काय सांगाल, नगरपालिका निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे, काय सांगाल?
नमस्कार. आजचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गाठी भेट लोकांना भेटणं हे काम मी आणि मिलिंद शेठ सकाळपासून आम्ही सगळीकडे करतोय. साधारणपणे आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठीचे आमचे प्रयत्न आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही धडपड चमची चालले आणि निश्चितपणे आज असं वातावरण आहे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून येतील हा विश्वास वाटतो.
सरांनी एकदा नाही तर दोनदा बोलले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दोन वेळा बोलले. सर, युतीमध्ये तुम्ही नाही आहात, महायुतीमध्ये तुम्ही नाही आहात, सरांची निर्णायक भूमिका ठरू शकते असं म्हटलं जातंय, काय सांगाल?
नाही, माझी जर निर्णायक भूमिका ठरू शकली असती तर आम्हाला युतीमध्ये घेतलं असतं, महायुतीमध्ये आम्ही दिसलो असतो. त्यांना आम्हाला निर्णायक भूमिकाच आमची नाही असं गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे आम्ही निर्णायक भूमिका वगैरे असं काय नाही, आम्ही फक्त फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार.
सर, यामागे कोण असू शकतो? म्हणजे तुम्ही बोलत नाही स्पष्टपणे, पण काय गोष्टी मनामध्ये असतात, खतखत होते, कोण असू शकतो याच्यामध्ये नेमकं तुम्हाला मागे ओढण्यामध्ये?
नाही, मला काय कल्पना काय असेल याच्याशी काय देणं घेणं नाही, पण आम्ही कदाचित आम्ही असेल राष्ट्रवादी पक्ष म्हणून मी असेल, कारण शेवटी ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे आमच्यामध्ये कदाचित राजकीय अपरिपक्वता असू शकेल म्हणून असं घडलं असेल.
काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते, पालकमंत्री उदय सामंत होते, आपली भेट घेणार होते पालकमंत्री उदय सामंत, किंवा त्यांनी सांगितलं होतं, असं काही घडलं का सर?
नाही, माझी काही भेट घेणार नव्हते किंवा असा काही निरोपही नव्हता आणि तसा निरोप असता तर निश्चितपणे मी भेटायला गेलो असतो. कारण निवडणुकांमध्ये आमचे उमेदवार स्वतंत्र लढत आहेत, त्यांच्यासमोर त्यांचे उमेदवार आहे, अशा वेळी भेटी होणं म्हणजे संभ्रम पण होऊ शकतो. परंतु मी उदय सामंत सावर्ड्याला उतरणार आहे तसं मला मेसेज आला होता, त्यामुळे मी 11 ते साधारण 1 वाजेपर्यंत सावर्ड्यात त्यांची वाट बघत होतो.
सर, एखादी काल जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषण केल्यामध्ये 153 जे आपली पाणी योजना त्या संदर्भात सांगितलंय, इतर काही गोष्टी सांगल्या का, काय सांगाल?
पहिली गोष्ट आहे, महायुतीचं सरकार आहे, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचा निधीमध्ये संबंध नसतो असं कधी मी बोललोच नाही. परंतु ज्या हे सगळी गोष्टी करत असताना त्यांनी कोणी माझ्याशी बसावं, माझा पाठपुरावा बघावा, माझा पत्रव्यवहार बघावा, मी केलेले फॉलोअप बघावे, मी भेटलेलो अधिकारी बघावे, मी किती वेळा त्या त्या मंत्र्यांना भेटलेलं बघावं, याचा लेखाजोगा आणि जर समक्ष असेल तर माझी करण्याची तयारी आहे. अर्थात हा निधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आलेला आहे याची जाणीव मला आहे, परंतु त्याचा पाठपुरावा आजपर्यंत का नव्हता झाला? मग ग्रॅव्हिटीची योजना आज पण का नव्हती मग झाली? कारण ह्या सगळ्या हा मुरादपूरचा पूल हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून पहिले पैसे आपण आणले. त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबच नगरविकास मंत्री होते, त्यामुळे त्यावेळी महाविकासच्या नेत्यांनी आणि जे पैसे मी चिपळूणमध्ये आणले ते ठोक निधीतून आणलेले आहेत आणि ते जसे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत तसेच आदरणीय अजितदादांनी नियोजनच्या माध्यमातून सुद्धा हा निधी दिलेला आहे. अर्थात हा महायुती म्हणूनच आहे.
सर, असं म्हणलं जातं की माजी आमदार रमेशभाई कदमांना आमदार शेखर निकम आतल्या हातून मदत करत, काय सांगाल?
पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, आम्ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आमच्या उमेदवारांचा प्रचार करू. असं एकही उदाहरण दाखवलं की शेखर निकमांनी ह्याला मत दे आणि ह्याला मत देऊ नको असं सांगितलं असेल तर तुम्ही मला सांगा.
मग शांत बसून सर करिअर कार्यक्रम करते असे लोक म्हणतात.
नाही, मी का माझे कसे 2, 4, 5, 10, 15 कसे निवडून येतील एवढाच प्रयत्न करतोय. मी तुम्हाला माहिती आहे महायुती म्हणून देवरुखला निवडणूक लढवतोय. तुम्ही तिथल्या जाऊन महायुतीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला विचारा, अहोरात्र बारीक सारीक गोष्टीपासूनचं नियोजन मी स्वतः तिथं करतोय आणि 100% महायुतीचा नगराध्यक्ष देवरुखमध्ये 17च्या 17 उमेदवार घेऊन आम्ही निवडून आणणार.
सर, शेवटचे दोन प्रश्न आहेत. आमदार भास्कर शेठ जाधव यांच्या बाबतीत जे काही घडलं आणि ते म्हणतात 2 तारखेला मी निर्णय जाहीर करणार आहे. सर, तुम्ही राजकारणामध्ये सर मित्र आहात, काय सांगाल?
नाही, भास्कर शेठ जाधव हे ज्येष्ठ आहेत, ते महाराष्ट्रामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या मनात काय किंवा त्यांच्याबद्दल काय झालं ह्याच्याबद्दल मी भाष्य करणं एवढा मोठा माणूस नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे.
पण तुम्हाला वाटतंय सर कुठेतरी,
परंतु त्यांचा काय निर्णय आहे तो त्यांनी सांगितल्याशिवाय.
तुम्हाला वाटतंय अन्याय झाला एखादी काय एखादी वाटतंय सर त्यांच्यावरती जो अन्याय झाला त्यावर तुम्हाला काय वाटतंय सर?
आता भास्कर शेठ हे अतिशय प्रगल्भ नेतृत्व आहे. त्यांना ज्या पद्धतीने संधी न्याय किंवा असेल ते कदाचित कमी जास्त मिळाली सुद्धा असेल. अर्थात कोकणाला तो न्याय दिला असता तर चांगलं झालं असतं.
सर, शेवटचा प्रश्न आहे, किती उमेदवार आपले निवडून येतील काय सांगाल?
शेवटी निवडणूक आहे ना, निवडणूक आम्ही एकटे जातोय, एक लक्षात ठेवा. एका बाजूला दोन दोन पक्ष एकत्र येऊन त्या पद्धतीने लढतायत, एका बाजूला दोन दोन नेते एकत्र येऊन लढतायत, एका बाजूला अनेक जण एकत्र येऊन लढतात. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी लढतोय. त्यामुळे ही निवडणूक आव्हानात्मक आहे, पण मला पूर्णपणे विश्वास आहे की किमान 12च्या वर आमच्या सीट निश्चितपणे निवडून येतील.
मतदारांना काय सांगू इच्छिता, कारण मोठ्या संख्येने मतदान व्हावं त्यावर काय सांगाल?
सर्व मतदारांना मनापासून नमस्कार व्यक्त करतो. मी आपल्याला आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या शहरामध्ये कधी नव्हे एवढा निधी आणण्याचं काम आणि तो प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. या शहराचं नेतृत्व मिलिंद शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही केलेलं आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की सगळ्यांनी आपण घड्याळ या निशाणीवर, जिथं आमचं घड्याळ आहे एक ठिकाणी सिलेंडर आहे, 15 ठिकाणी घड्याळ आहे, एक ठिकाणी सिलेंडर आहे, याच्यावर मतदान करून एकदा विश्वास टाकावा. जी अजून राहिलेली जनतेची कामं आहेत, पवन तलाव अद्ययावत करणं, रोड वाइंडिंगचं काम चांगल्या पद्धतीने करणं, गटार व्यवस्था चांगली करणं, सर्व क्रीडांगणं चांगली विकसित करणं, तळी आपली चिपळूणची आहे ती चांगली विकसित करणं आणि लहान मुलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी सिग्नलची व्यवस्था आपल्याकडे होणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने कारवाई करणं, हे सगळा आलेख लेखाजोख घेऊन आम्ही जनतेसमोर जातोय. आणि मला प्रचंड विश्वास आहे की आम्हाला निश्चितपणे संधी लोक देतील आणि हे अचानक झाल्यामुळे आम्ही सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करू शकलो नाही.
हे होते आमदार शेखर निकम. कॅमेरामॅन राजसह निसाशिक, NavaRashtra, चिपळूण.